The news line, अचूक वेधक.
सुनील मुरलीधर ऐवळे, सुरवीर कलारत्न. सूर आणि मानवी जीवनाचा अत्यंत घनिष्ठ संबंध आहे. संगीत क्षेत्रामुळे समाजमनाचे मनोरंजन होण्याबरोबरच मनामनात मोठे बळ मिळते. मानवी जीवनात सुरांना व संगीताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सृष्टीचा प्रत्येक घटकही स्वतःशी सुमधुर सुरात गुणगुणत असतो. जसे वाहणाऱ्या नदीची खळखळ, झाडांच्या पानांची सळसळ, वाऱ्यांची मंजूळ शीळ, ढगांचा गडगडाट, विजेचा कडकडाट, वरुणाच्या कोसळणाऱ्या टपटप धारा, पाखरांची किलबिल, भुंग्यांचा गुंजारव अशा अनेक नैसर्गिक स्वरांनी मानवी जीवनाचे भरणपोषण होत असते. यातूनच मानवी मनाला सूर आणि स्वरांचा छंद जडत असतो. श्रीकृष्णाच्या हाती बासरी, महादेवाच्या हाती डमरू, भगवान विष्णूंच्या हाती शंख, सरस्वतीच्या हाती वीणा पाहायला मिळते. यावरून देवदेवतांचीही सूर आणि वाद्यांची आवड स्पष्ट होते. सूर मागून मिळत नाही, पैशाच्या जोरावर तो विकत घेता येत नाही. त्यासाठी ईश्वराचे देणेच लाभावे लागते. उपजत कलेला सातत्यपूर्ण प्रयत्न व तपश्चर्याची जोड या बळावर आपण उत्कृष्ट कलावंत म्हणून स्वतःला सिद्ध केले आहे. आपण वादनकलेची श्रद्धापूर्वक साधना व तपश्चर्या सुरू ठेवली आहे. संगीत सेवा करणाऱ्या चार पिढ्यांचा समृद्ध वारसा आपणास लाभल्याने वयाच्या अवघ्या सातव्या वर्षापासून उदरनिर्वाह व जीवनाच्या जडणघडणीसाठी आपण वादनकलेत रमलात. क्लॅरिनेट, सॅक्सोफोन, सॅप्रानो अशी अवघड वाद्ये आपण लीलया वाजवता. आपल्या हाती आलेल्या वाद्यांना चक्क मधुर व श्रवणीय स्वरात साक्षात बोलायला लावता. वादनाची इतकी उत्तम कला आपणास उमजली आहे. निर्जीव वाद्यांना बोलते करण्याची आपली किमया आहे. आपल्या वादनातून उमटलेले मधुर स्वर ऐकणारा प्रत्येक जण देहभान अर्पून बसतो. श्रोत्यांची मने जिंकणारी आपली कला मोठमोठ्या कलावंतांनीही अनुभवली आहे. प्रसिद्ध संगीतकार आर डी बर्मन यांचे संगीत संयोजक सर केरसी लॉर्ड यांनीही आपल्या वादनकलेची मुक्तकंठाने प्रशंसा केली. प्रसिद्ध शास्त्रीय गायक राहुल देशपांडे यांनीही आपण साथ संगत केली आहे. सुरेश यादव, राज सोधा यांच्यासारख्या आघाडीच्या कलावंतांनाही आपल्या कलेने आपण मोहित केले. एबीपी माझा या वृत्तवाहिनीवर झालेला दिवाळी पहाट हा कार्यक्रम आपण जादुई सुरांनी सजवला. अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, सण उत्सव, मंगल सोहळ्यांना आपण अमृतमय सुरांमुळे मोठी उंची मिळालेली आहे. बँड पथकातूनही आपण वादनकला सादर करता. श्रोत्यांना खऱ्या अर्थाने ताणतणावातून मुक्त करणारी आपली वादनकला. सॅक्सोफोन या वाद्यावरील आपली हुकूमत, कलेची साधना व श्रोत्यांना तृप्त करणारी आपली वादनकला विचारात घेऊन आपणास सूरवीर कलारत्न पुरस्कार देताना आम्हास विशेष आनंद होत आहे.
हा या ठिकाणी आपल्याला सन्मानपूर्वक प्रदान केला जातोय. आपल्या या कुटुंबियांसमवेत या पुरस्काराचा आपण नक्कीच स्वीकार करावा. नक्कीच माता सरस्वती देवी देखील ज्या सुरांच्या ललया वादनावर आनंदित होत असेल, या देवी सर्व भूतेषु सुररूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. अशा या सुरांची बरसात.
The news line अचूक वेधक.